पराभवानंतर विनोद तावडे हे आक्रमक झाल्याचे बघायला मिळतात, कारण कोर कमिटीच्या बैठकीमध्ये राज्यातील नेत्यांना तावडेंनी कानपिचक्या दिल्या. विधान परिषदेसाठी भाजपनं कंबर कसली आहे. दिल्लीश्वरांच्या सूचनांचा यावेळेस पाढाच तावडेंनी बैठकीत वाचून दाखवलाय. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील संख्याबळ घटलंय आणि त्याचमुळे आता भाजपनं विधान परिषदेची निवडणूक देखील गांभीर्यानं घेतली आहे. शुक्रवारी रात्री उशिरापर्यंत राज्यातील भाजप कोर कमिटीची बैठक झाली आहे. त्यामध्ये राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांनी राज्यातील नेत्यांना कानपिचक्या दिल्या कानपिचक्या दिल्याची देखील माहिती कळते. बैठकीला आठ ते दहा वरिष्ठ नेते तसेच पदाधिकारी देखील उपस्थित होते. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत अपेक्षेप्रमाणे यश मिळालंच नाहीये, त्यामुळे दिल्लीश्वरांच्या आदेशावरून विनोद तावडे बैठकीत आक्रमक झाल्याचं कळतंय. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी आपल्यासोबत लाईव्ह जोडले जात आहेत. राहुल, आपण पाहतोय दिल्लीश्वरांच्या आदेशानंतर आता विनोद तावडे आक्रमक पाहायला मिळतात. नेमका विनोद तावडेंचा रोख कोणाकडे बघायला मिळतोय?
एक तर हे लक्षात घ्यायला हवं की विनोद तावडे यांचं राष्ट्रीय राजकारणातलं वाढतं प्रस्थ, त्यांच्याच मदतीनं एकनाथ खडसे यांचा पुन्हा पक्षात होत असलेला प्रवेश, संभावित प्रवेश, आणि अशा वेळेला विनोद तावडे हे परवाच्या दिवशीच्या बैठकीमध्ये होते, तर त्यांचा रोख दिव्य मराठीने ही जी बातमी प्रकाशित केली त्यानुसार श्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. ते राज्याचं महत्वाचं प्रमुख नेतृत्व आहे आणि त्यात दोन शब्द वापरले गेलेत असं ह्या बातमीत म्हटलं. एक म्हणजे अति आत्मविश्वास नको, आणि ज्या चुका विधानसभा निवड लोकसभा निवडणुकीच्या तिकीट वाटपामध्ये झालेल्या आहेत त्या चुका पुन्हा टाळायला हव्यात. आणि मग महाराष्ट्रातलं जे जातनिहाय गणित आहे त्या गणिताबद्दल, भारतीय जनता पार्टीची स्ट्रेंथ कुठे आहे त्याबद्दल, या संदर्भात दिल्लीतल्या वरिष्ठ नेत्यांच्या ज्या काही सूचना आहेत त्या सूचना विनोद तावडे यांनी बैठकीमध्ये मांडल्या. आणि त्या बातमीत असं म्हटलेलं आहे की त्यांच्या बोलण्याचा सगळा रोख हा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे होता. देवेंद्र फडणवीस आणि एक विनोद तावडे यांचे जे संबंध आहेत ते अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये विनोद तावडे यांना तिकीट मिळालेलं नव्हतं आणि त्यानंतर मग ते दिल्लीत गेले. दिल्लीत त्यांनी आपलं प्रस्थ वाढवलं. बिहार सारख्या महत्वाच्या राज्याची त्यांच्याकडे जबाबदारी होती आणि ते दिल्लीतल्या वरिष्ठ वर्तुळातल्या भारतीय जनता पार्टीच्या नेत्याच्या खूप जवळ आहेत असं दिसतंय. अशा वेळेला या बैठकीत असं काही घडल्याची बातमी बाहेर येणं याचा अर्थ विनोद तावडे यांनी दिल्ली शहरांनी ही निवडणूक अत्यंत गांभीर्याने घेतलेली आहे. ऑब्व्हियसली राज्य पातळीवरचे जे नेते आहेत त्यांना सुद्धा ही निवडणूक जिंकायची आहे आणि म्हणून अति आत्मविश्वास नको अशा पद्धतीचं वाक्य जर विनोद तावडे यांनी बोललं असेल तर त्याचा सगळा जो रोख आहे तो देवेंद्र फडणवीस यांच्याकडे. दुसरं, महाराष्ट्रात विधान परिषदेच्या ज्या जागा रिक्त होत आहेत, सत्तावीस जुलैला त्याची निवडणूक आहे, त्या रिक्त जागापैकी पाच जागा भारतीय जनता पार्टीच्या वाट्याला आलेल्या आहेत आणि त्या पाच जागेसाठी जवळपास पस्तीस अर्ज आलेले आहेत. तर त्या पस्तीस अर्जात कुणाची निवड करायची, कुठला सामाजिक संदर्भ जोडायचा की ज्याचा भारतीय जनता पार्टीला उपयोग होईल, अशा अर्थाची सुद्धा या बैठकीमध्ये चर्चा झाल्याचं दिसतं आहे. विनोद तावडे आणि देवेंद्र फडणवीस यांच्या दरम्यानच्या कथित तणावाच्या पार्श्वभूमीवरती ही बातमी आलेली असल्यामुळं त्याचं महत्व अधिक आहे. बरं, परवाच्या दिवशी तो एक फोटो पण प्रकाशित झाला जिथे एकनाथ खडसे हे तीन दिवस दिल्लीमध्ये थांबल्यानंतर त्यांची आणि अमित शहा यांची भेट झाली आणि मग तिची चर्चा सुरू आहे की जो प्रवेश देवेंद्र फडणवीस यांच्या कोठ्यातनं किंवा त्यांच्या दबावामुळे रोखला गेला होता, एकनाथ खडसे यांची जी भाजपात घरवापसी आहे तर ती रोखली गेली होती, आता ती पण होणार का जर विनोद तावडे यांचं प्रस्थ इतकं वाढलं असेल की ते बैठकीमध्ये दिल्लीश्वरांच्या सूचनेप्रमाणे महाराष्ट्र भाजपच्या नेत्यांना काही सुनावत असतील तर?
अगदीच राहुल, त्यामुळे आता येणाऱ्या काळात भाजपात नेमका काय घडामोडी घडतात हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.